मित्रांनो, पेडगावची रंगीत तालीम म्हणजेच आजचं आदतचं गुरसाळे मैदान. मित्रांनो, या मैदानासाठी बकासुर सज्ज झाला आहे आणि बकासुरचा पायरा कोण, तर चर्चा होती की बकासुरचा पायरा असेल बैजा. पण मित्रांनो, आताच अपडेट येते की बकासुरचा पायरा बैजा नसून छत्रपती संभाजीनगरचा कोहिनूर हा आहे. तर मित्रांनो, बघूया, हा एक नवीन चेहरा आहे, नक्कीच या गाडीला स्पीड लागेल. बघूया, गटाला बकासूर आणि कोहिनूरला मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, बघूया गाडीला स्पीड कसं लागतंय, गाडी आज गुलालात राहील हेच इच्छा आणि सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर मित्रांनो, बघूया, येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, ही आज एक रंगीत तालीम असेल पेडगाव हिंद केसरीची आज मैदानाची. कारण मित्रांनो, पेडगावला 21ला ओपनचं मैदान होणार आहे, तर 22ला आजचं हिंद केसरी मैदान होणार आहे. आणि गुरसाळीचं काल ओपनचं मैदान झालं आणि आज आजची एक पेडगाव मैदानाची रंगीत तालीम असणार आहे. तर सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.